शहादा नगरपालिकेचा बोल बिंदास बोल कार्यक्रम केल्यानंतर आपण तळोद्यामध्ये आलेलो आहोत. तळोदा नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे. दहा प्रभाग असून एकूण एकवीस जागा आहे. या एकवीस जागेंसाठी राष्ट्रवादी, शिवसेना, भाजपाने आपापले उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उभे केलेले आहेत आणि सर्व ठिकाणी प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. तळोदा नगरपालिकेमध्ये नागरिकांचा काय विकास झाला आहे, नागरिकांच्या काय अपेक्षा आहे, या सर्व आपण नवापूर एक्सप्रेसच्या बोल बिंदास बोल या कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहोत. लढत आहे, तळोदाकरांच्या काय अपेक्षा आहे नगरपालिकेकडनं ते जाणून घेणार आहोत. काय नाव आहे सर तुमचं?
मी अतुल पांडुरंग सूर्यवंशी.
काय वातावरण काय तुमच्या इथं? तिरंगी लढत आहे, भाजप आहे, अ, नंतर अ, शिवसेना शिंदे गट आहे, राष्ट्रवादी आहे.
इथं राजादादाचे कार्य चांगलं आहे. राजादादा आल्यामुळे स्वतः शहराचा विकास झालेला आहे. त्याच्या अगोदर उदयसिंग दादा पाडवी होते, त्यांनी विकास कार्य घडवलेले आहे. त्यांच्या मुलगा ते कार्य पुढे चालवतोय आणि आता जितेंद्र भाऊ सूर्यवंशी आहेत. जितेंद्र भाऊ सूर्यवंशी एक मुख्याध्यापक आहे, सुशिक्षित उमेदवार आहे. त्यामुळे तळोदाकरांच्या आशा त्यांच्या त्यांच्या- त्यांच्याकडे लागल्या आहेत. तिथेही विकास कार्य घडवतील असं आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि परत नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकेल असं आम्हाला वाटतं.
तळोद्याचा विकास झाला आहे, भाजपाची सत्ता इथं येईल असं त्यांचं म्हणणं आहे. महिला आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार. काय नाव आहे ताई तुमचं?
माझं नाव सुनीता संतोष गुरु.
अं, ताई, अं, तुम्ही तळोदा नगरपालिकेमध्ये येतात, तळोद्यामध्ये विकास झालाय का?
हा, रस्ते बनणं, गटरी बनणं चालू आहे, म्हणजे काम अजून बाकी राहिलेलंच आहे तरी थोडंफार.
महिला म्हणून काय अपेक्षा आहे तुमच्या?
कुठला म्हणून काय सांग,
काय कोण येईल निवडून, काय वाटतं तुम्हाला?
निवडून तर यायलाच पाहिजे.
कोण येईल, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, काय वाटतं?
ते तर मी काय सांगू नाही शकत.
ते सांगू शकत नाही. आपल्याकडे युवक आहे. काय नाव भाऊ तुमचं?
आपलं नाव कृष्णा संतोष गुरव.
हा, काय तळोद्याची पालिकेची निवडणूक सुरू आहे, तळोद्याचा विकास झालाय का?
विकास झाला म्हणजे उ- आता जर अ, हे शिवसेनावाले येतील तर होऊ शकतो.
बरं, कोण आहे नगराध्यक्षपदाचे उमेदवार?
अ, जितेंद्र भाऊ लक्ष्मण असं काहीतरी तेच.
बरं, शिवसेना विकास करेल असं म्हणायचंय का तुम्हाला?
हा.
बरं, तुमच्या काय अ, मूलभूत सम- समस्या आहेत का तुमच्या गावामध्ये?
खूप सारे समस्या आहे दादा.
काय काय?
रोड वगैरेचे, रोडाच्या समस्या आहे.
विकास झाला नाही असं म्हणायचं का?
हा, विकास नाही झाला. जिथे म्हणजे घर आहे तिथे रोड नाही बनवले, जिथे घर नाही तिकडे रोड बनवलेले असं.
बरं बरं अं, विकास झाला नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. घेणार प्रकाश भाऊ तळोद्याचं काय वातावरण आहे राजकीय?
तळोद्याचे आता सर्व हवा, सर्वांचीच हवा आहे, म्हणजे सर्वांचे वातावरण चांगलं आहे.
हा.
कोणीही येऊ शकतं, आपण काय सांगू शकत नाही. अंदाज.
नगराध्यक्षमध्ये कोण कोण उभं आहे?
नगराध्यक्ष नगराध्यक्षामध्ये जितू भाऊ सूर्यवंशी आहे, जितेंद्र भाऊ क्षत्रिय आहे आणि योगेश भाऊ चौधरी आहे.
बरं बरं कोणत्या पक्षाचा जास्त जोर आहे इथे?
पक्ष तर सर्वांनीच जोर आहे, असं काय म्हणजे सांगू शकत नाही आपण, कारण की आतापर्यंत तर थोडाफार झालेला आहे.
शहराचा विकास झालाय का?
आता जो जास्त विकास करेल तो.
कोण विकास करेल, काय वाटतं तुम्हाला?
विकास जो निवडेल तो विकास करेल ना, कारण सर्व ते शब्द वापरून राहिले की हो, आम्ही विकास करू, आम्ही पाण्याची समस्या सोडू, आम्ही गटरची समस्या सोडू, लाईटची व्यवस्था करू.
शहराचा विकास झालाय का?
नहीं.
नाही. मग काय अपेक्षा काय नगरपालिकेकडनं तुमच्या?
हाँ, एकता नगर में पानी नहीं है, नल का समस्या है. पानी है बोले निस्ता आते बस पानी देंगे, ये देंगे, कुछ ही नहीं. बस ये समस्या.
चुनाव चल रहा है, कौन कौन से पक्ष के उम्मीदवार खड़े हैं?
और तो अब देखो, नाम तो मालूम नहीं आ रहा.
किसकी किसकी हवा चालू है अभी ज्यादा?
हम्म?
हवा किसकी चालू है?
हवा तो शिवसेना वाले की चालू है हवा.
शिवसेनेची हवा चालू आहे असं म्हणतायत. तुमचं नाव काय?
अनिस शेख.
अनीस भाई, क्या तुम्हारे तुम युवक है इस गांव के, विकास हुआ है क्या तळोदा का?
नहीं, कुछ ही नहीं है.
क्या लगता है, कौन करेगा विकास?
अभी जो आएगा उसके ऊपर अभी देखते हैं, अभी सोच विचार करना पड़ेगा.
किसकी ज्यादा हवा चल रही है यहाँ पर?
इधर तो अभी शिवसेना, बीजेपी.
शिवसेना, बीजेपी दोनों की है. क्या नाम क्या आपका?
वसीम शेख.
मोहसिन भाई, क्या लगता, अल्पसंख्यक के लिए कुछ निधि मिला है आपको विकास के लिए कुछ?
नहीं, कुछ नहीं, सब बहुत भीड़ रहती है गांव में, अड़चन बहुत रहती है.
हाँ.
अतिक्रम बहुत बढ़ जाता है बाहर, ट्रैफिक होती है, गाड़ी ठोका टाकी हो जाती है, झगड़े हो जाते हैं रास्ते में कुछ भी.
ट्रॉफिक के रस्ते अच्छे हैं क्या?
रास्ते अच्छे नहीं, ये सब खोदकाम करके पड़ा हुआ है.
पानी की समस्या?
पानी की पाइपलाइन डाली हुई पर पानी चालू नहीं है.
अनेक तळोदाकरांच्या अनेक अपेक्षा आहे निवडून येणार नवीन निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधीकडनं रस्ते, गटार अशा अनेक समस्या त्यांनी सोडवाव्या अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. आपल्याकडे मागे काही व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अ, इथं व्यावसायिक आहेत. क्या नाम है भैया आपका? नाम क्या है?
हो सर, शब्बीर.
नाम? शबीर भाई, आप नागरिक है इस शहर के, गांव का विकास हुआ है क्या? क्या लगता है आपको?
गाँव का विकास तो हुआ ना सर, थोड़ा बहुत हुआ है अभी, क्या बाकी है, बाकी विकास.
क्या लगता, कौन करेगा विकास यहाँ पे?
अभी देखो, आने वाली पार्टी जो भी होगी वो करेगा विकास, क्या है.
किसकी हवा चल रही है यहाँ पे?
हवा तो अभी सबकी है सर.
सबकी. उम्मीद किससे है आप?
उम्मीद तो भी क्या है, उम्मीद
उम्मीद ज्यादा किससे?
बोलेंगे सर, अभी क्या, अभी व्यापारी आदमी है, हमको क्या उससे ज्यादा इंटरेस्ट नहीं है.
विकास होना चाहिए शहर का.
फिर विकास तो होना ही है.
बरं, तटस्थ अशी त्यांची भूमिका आहे, विकास व्हायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. मंगलभाऊ, तळोदा शहराचा विकास झाला आहे का, काय सांगा?
आतापर्यंत तर नाही आला, पण आता चांगले व्यक्ती होणार तर तेव्हाच होणार.
बरं बरं काय वाटतं, तळोद्यामध्ये तिरंगी लढत सुरू आहे, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, अन्य पक्षाचे देखील उमेदवार आहे, काय वाटतं तुम्हाला?
हा. हा. आता तर बघा, तिन्ही जनता आघाडीवरती आहे. तर काय सांगता नाही तसं, केव्हा काय बॉम्ब फुटणार आहे हे सांगता नाही.
बरोबर. म्हणजे काटेकी टक्कर आहे.
हा, काटे तिरंगा एकदम खतरा चालू आहे.
बरोबर.
सर्व म्हणजे आम्ही काय राजकारण बघतच आहे, म्हणजे सर्वांची टक्करच खतरा तिघी असे.
बरं, तळोदा हा भाजपचा बालेकिल्ला आहे, तर या अनुषंगाने काय वाटतं की तुम्हाला भाजप काही निघेल इथं?
हा हा. ते बघा, हे सांगता येणार नाही असे बात आहे.
बरं
तिघी तिघी आघाडीवरती चालली, राष्ट्रवादी पण, शिवसेना पण नाही, भाजप पण, असे बात आहे.
बरं. तिघ उमेदवार आघाडीवर आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण बरेच इथं लोक आहेत, त्यांच्याशी अं, बातचीत करणार आहोत. काय नाव भाऊ तुमचं?
नमस्कार, कमलेश मगरे नाव आहे दादा.
अं, कमलेश दादा, काय वाटतं पालिकेच्या निवडणूकमध्ये?
आजपर्यंत भाजपचीच सीट होती.
हम्म.
झाला तेवढा भरपूर विकास झालेला आहे शहराचा.
बरं.
परत अं, केंद्रात ते, राज्यात ते आणि आता नगरपालिकेवर पण ते येतील तर आपला विकास हा होऊ शकतो. कारण इतर कोणीही आलं, समजून घ्या शिवसेना आली किंवा राष्ट्रवादी पक्ष ते- त्यांची सत्ता आली तरी निधीसाठी पुढे जाऊन काही ना काही थोडाफार प्रॉब्लेम येतीलच. त्यापेक्षा आणि जितू भाऊ हे सुद्धा एकदम कण कणखर व्यक्ती आहेत. सर्व गोर गरीब सर्वसामान्य व्यक्ती आहे तो आणि सगळ्यांच्या हिशोबाने राहणारे आहेत ते.
बरं
म्हणजे असं काही खूप अं, विशेष त्यांची वागणूक नाही आहे, सर्वसामान्य माणूस आहे. आला तरीही चांगलं आहे आणि इतर कोणी आला तरी आपल्यासाठी चांगलंच आहे.
बरोबर. भारतीय जनता पार्टीची शक्यता आहे असं त्यांचं म्हणणं आहे. विकास झाला पाहिजे, केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, तर नगरपालिकेतली भाजपी हवा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सगळीकडे प्रचार चालू आहे. तळोद्याचे नागरिक म्हणून तुमच्या पालिकेकडे काय अपेक्षा आहे?
काय नाही, सर्वसमावेशक सुधारणा असल्या पाहिजे.
बरोबर.
स्वच्छता, पाण्याची सोय, गटार, त्याच्यानंतर अ, रस्ते इत्यादी.
तळोद्याचा विकास व्हायला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
व्हायला पाहिजे, बिलकुल व्हायला पाहिजे.
काय व्हायला पाहिजे, काय काय बाकी आहे?
रस्ते दुरुस्ती पाहिजे, पाणी फिल्टरचे काम थांबलेले ते पाहिजे, रोडाचे काम भरपूर अपुरे आहे ते व्हायला पाहिजे, सर्व काम व्हायला पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला, कोण करेल तुमच्या अपेक्षा पूर्ण?
आता आहे ते तिघ चांगले आहेत, आता तिघापैकी कोण येतं आणि कोण करतं त्याच्यावर अवलंबून आहे.
बरोबर. नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं भाऊ?
ते जे वाहने बोललं तेच खरं आहे, दुसरं काही नाही सर. बस कोणी पण येऊ, फक्त कामं करायला पाहिजे, बस दुसरं काही नाही म्हणणं आहे.
काय राहिलं काय कामांमध्ये? विकास कोणता राहिला?
कामांमध्ये एक पाणी फिल्टरचं बाकी आहे, तेवढंच बाकी आहे.
काय तुमच्या अपेक्षा काय आहे नगरपालिकेकडे?
काय नाही साहेब, हे शहराचा विकास व्हायला पाहिजे हाच आपला ध्यास आहे.
कोण, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, कोण करेल विकास?
काय नाही सर, जो आता निवडून येईल, जनता ज्याला कौल देईल तो राजा.
बरोबर. रस्ते, गटारी या समस्या आहेत का तुमच्याकडे?
आहे थोडेफार अजून बाकी.
बरं. अं, बऱ्याच अं, समस्या त्यांच्याकडे आहेत. तळोदा शहरामध्ये विकास झालाय का?
मागच्या पंचवार्षिकमध्ये जेव्हा बीजेपीचा लोकनियुक्त नगराध्यक्ष होता त्यावेळेस बऱ्याचपैकी तळोद्याच्या समस्या सुटलेल्या आहेत.
बरं. आता अं, कोण कोण उभा आहे नगराध्यक्षासाठी?
आज आता नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेचा एक उमेदवार आहे, अजितदादा गटाचा एक उमेदवार आहे आणि बीजेपीकडनं एक उमेदवार आहे.
काय वाटतं कोण निवडून येईल?
शक्यता तर बीजेपीचाच उमेदवार निवडेल, कारण या तळोदा जो हा बीजेपीचा बालेकिल्ला आहे.
बर. बीजेपीचा बालेकिल्ला आहे म्हणून बीजेपी निवडून येईल असं म्हणतायत. काय नाव आहे तुमचं?
अविनाश दौलत सूर्यवंशी.
अविनाश दादा, काय वातावरण आहे? तिरंगी लढत आहे तुमच्या गावामध्ये, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, काय कोणाचं जास्त चान्सेस आहे?
चर्चा तर सध्या बीजेपीची हवा भरपूर आहे दादा, आणि शक्यता बीजेपीचा नगराध्यक्ष येईल हे शंभर टक्के.
बीजेपीचा नगराध्यक्ष निवडून येईल असं म्हणणं आहे अविनाश दादांचं. अजून बऱ्याच मंडळी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तळोदा शहरामध्ये आलेलो आहोत. तळोदा शहरामध्ये सर्व ज्येष्ठ मंडळी बसलेली आहे, त्यांच्या गप्पा रंगलेल्या आहे. एकीकडे पालिकेचा प्रचार चाललेला आहे. पालिकेने ज्येष्ठ मंडळींसाठी काय केलेलं आहे, वयोवृद्ध लोकांसाठी काही केलं आहे का, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. अं, नाव काय सर तुमचं?
रामचंद्र राणे.
अं, काय म्हणता काका, नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे, काय वाटतं शहराचा विकास झालाय का?
आजपर्यंत काही झालेला नाही तिथला.
काय वाटतं कोण करेल विकास?
काही कोणी करत नाही इथे, फक्त पैसे खाणारे येतात, जे येतात ना ते पैसे खाणारे, दुसरं काहीच करत नाही.
बर. त्यांनी थोडी नाराजी व्यक्त केलेली आहे लोकप्रतिनिधींवरती. अं, काय नाव आहे काका तुमचं?
सुदाम सागर.
अं, काय वाटतं पालिकेची निवडणूक सुरू आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी काय सुविधा आहेत?
आता चांगला नगराध्यक्ष म्हणून यायला पाहिजे आणि चांगलं हे नगरसेवक यायला पाहिजे. शक्यतोवर तर म्हणजे असं वाटतं आम्हाला बीजेपीचे लोक यायला पाहिजे. कसं वरून सर्व लोक येतात, वरून पण बीजेपी सरकार आहे तर बीजेपी सरकारने यायला पाहिजे इथे, असं वाटतं आम्हाला जरा. म्हणजे सर्व निधी वगैरे बीजी बीजेपी मधूनही येतील ना, खालचे हे- यांच्याकडे निधी नाही येणार ना कोणाकडे, असं वाटतं आम्हाला असं.
बरं. बरं.
आणि काही सुविधा करतील म्हणजे ज्येष्ठ लोकांसाठी काही.
बरं अ, काय नाव आहे काका तुमचं? नाव काय तुमचं?
अशोक माने.
अ, काय म्हणता अशोक काका तुम्ही, नगरपालिकेचा विकास कोण करेल, शहराचा विकास कोण करेल, काय सांगाल?
काय मग काय बोलायचे ते आता चालू आहे.
अ? बरं
हं? काय तेवढं जेवढं विकास व्हायला पाहिजे तेवढा विकास होत नाही, त्यांचा विकास होतोय जास्त करून, लोकांचा काय विकास होतो काही.
बरं बरं. शहराचा विकास होत नाही, लोकप्रतिनिधीचाच विकास होतो असं म्हणणं आहे. काका काय नाव आहे तुमचं?
रमेश सीताराम राणे.
काय वाटतं तुम्हाला, पालिकेची निवडणूक सुरू आहे, कोण नागरिकांसाठी सुविधा करेल, शहराचा विकास करेल?
आज आज जर पाहिलं तर विकास भाजपवालाच करेल, भाजपचीच पार्टी यायला पाहिजे.
भाजप यायला पाहिजे असं वाटतंय. काय नाव काका तुमचं?
सुभाष.
काय वाटतं तुम्हाला?
चांगलं आहे वातावरण, पण भाजप यायला पाहिजे.
भाजप यायला पाहिजे, भाजप यायला पाहिजे असं म्हणताय. माझ्याजवळ काका आहेत. काका, तळोद्याचा विकास झाला आहे का, काय म्हणाल तुम्ही?
विकास तर थोडा झालेला आहे, पण भाजपशिवाय पर्याय नाही.
हा,
हे जे आहेत दुसरे पक्ष त्यांच्यापेक्षा भाजपच येईल आणि भाजपच पाहिजे, कारण भाजप सगळं सगळं काही देऊन राहिला आणि पुढे पण देईल. हा, मोदी करत आहे, मोदी दे, हा दुसरं कोण दे? या शिवसेना बोंब मारते, या नुसता कागदा फिरावते आणि त्यांना ते साहेब म्हणून दडपण आणते, दुसरं काय करतेस त्या?
खरा विकास भारतीय जनता पार्टी करेल असं म्हणतायत. मागे अं, काका आहे, त्यांच्याशी बातचीत करणार आहे आपण. काय नाही काका,
किरण सीताराम राय.
काय वाटतं तुम्हाला, तळोद्याचा विकास कोण करेल?
बीजेपी वाले. जितू भाऊ सूर्यवंशी आता नगराध्यक्ष बनल्यानंतर तळोदाचा पूर्ण विकास करतो.
बरं, अन्य पक्षाचा इथं लोकप्रतिनिधी विकास करत नाही का? नाराजी आहे का?
नाराज आहे.
बरं, भाजपावरती त्यांचा मोठा ट्रस्ट आहे, भाजपचे पदाधिकारी विकास करतील अशी त्यांनी आशा बाळगलेली. बघूया आपण तळोदेकर दुसरे काय म्हणतात, त्यांच्याकडनंही जाणून घेऊया. तर तुम्ही तळोद्याचे नागरिक आहे, पालिकेने सुविधा पुरवली का इथं चांगली?
हो, व्यवस्थित आहे सर्व.
काय वाटतं, कोणाची सत्ता येईल?
आता तर इलेक्शन आहे, त्याच्यामुळे आपण काही सांगू शकत नाही कोण निवडून येईल. आपण काही एवढं फिरत बी नाही ना.
बरोबर.
दुकानदारी आपली दुकान सांभाळून आपला आपला व्यवसाय करतो आपण.
बरोबर. हो, काय नाव तुमचं?
मी विनोद पवार.
बरं, काय वाटतं भाऊ तुम्हाला?
आमच्या तळोदा जो आहे ना, तळोदामध्ये पहिल्यापासून हा भाजपप्रेमी शहर आहे.
बरं.
याच्या अगोदर जी बी निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये भाजप प्रणित इथं व्यक्ती नगराध्यक्ष निवडलेला आहे. तर आता एक अंदाजही वाटतो की भाजपाचाच इथं विजय होऊ शकतो.
तळोद्याचे रस्ते खराब झाले आहेत, दयनीय अवस्था बरीपैकी झालेली आहे, तर अशा परिस्थितीमध्ये पुन्हा भाजप का?
हा एक दोन रोड जर खराब झाले आणि दहा रोड जर चांगले असतील तर ते दोन खराब आहे ते बी चांगले होतील असं मला वाटतं.
पण भाजप आहे.
आणि माझ्या मत नाही, मी जनमत सांगत आहे.
बर.
जनमत सांग विचारतायत ना तुम्ही, जनमत सांगत आहे मी.
आमच्या भाजपाने चांगला विकास केलेला आहे या ठिकाणी, आमदारांनी विकास केलेला असं म्हणणं आहे त्यांचं. काय नाव आहे तुमचं?
मुकेश मधुरे.
मुकेश भाऊ, तळोद्याचे तुम्ही नागरिक आहात, तुमच्या काय अपेक्षा आहे लोकप्रतिनिधीकडे?
अपेक्षा तर भरपूर आहे, पण जसं पाहिजे तसा तळोद्याला अजून विकास झालेला नाहीये. तर जो कोणी आता जे भावी नगराध्यक्ष निवडून येतील त्यांनी चांगला चांगला विकास करून तळोद्याचा उद्धार करावा असं मी सगळ्या नगराध्यक्षांना विनंती करतो. सगळ्याला जनतेला पण आवाहन करतो की चांगला त्यांच्या वैयक्तिक मत आहे, ते चांगला एखादा जे आपला नगराध्यक्ष आहे त्यांना द्यावं.
जो विकास करेल त्याला मतदान. भाऊ, काय परिस्थिती एकूण राजकारणाची?
अं, तळोद्यात वर्षानुवर्ष पाहिलं तर हा तळोदा शहर हे भारतीय जनता पार्टीच्या म- पाठीमागे खंबीरपणे उभा आहे आणि आता बी उभा राहील.
बरं, काय तुमचे किती सीट येतील निवडून?
अं, आम्ही पंधरा प्लस राहू.
बरं,
हो.
विकास झाला आहे का तळोद्याचा?
विकास झाला आहे. आमदार राजेश पाडवी कार्यसम्राट आहेत. कामा म्हणजे लहान काम असो वा मोठं काम असो, प्रत्येक कामात ते स्वतः जातीने लक्ष देऊन काम बघतात. त्या ठिकाणी पाणी फिल्टरची व्यवस्था करतायत साहेब आता, त्यामुळे काही ठिकाणी रस्ते खोदले आहेत, तर नक्की येत्या सहा महिन्यात पूर्ण शहर एकदम सुंदर व स्वच्छ होणार आहे.
शहर सुंदर व स्वच्छ भाजपा करेल असं त्यांचं म्हणणं आहे. Nilesh Patil, Navapur express news, Taloda.